नमस्कार मित्रांनो, मी नितीन पवार आपलं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ असणार आहे आपल्या जांभवडे गावातील आरतीची व्हिडिओ. आपल्या दीपक बोले यांच्या घरी आरतीला. चला भेटू आता आपण आरतीला.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर मंडना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वेगवेगळा वेगवेगळा असला व्हिडिओ.
गणरायाची पात होते वाट, गणरायाची पात होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, गणरायाची पात होते वाट, गणरायाची पात होते वाट.
लोहार बोलवा हो, बाप्पाला मुकुट घडवा हो.
काय जाव.
तुम्हीच खावा.
उतार बाजूला बांधून खांबा माकर सजवेला. उचार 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 बाजूला बांधून खांबा मकर सजवेला. मकराच्या मधोमध्ये गजानन बसवेला. ओ चला आरती करूया हो.
खायला यावा. दे ना माझ्याकडे, मी काढतो ते. पावभाजी खायला यावा. दादा.
एक मिनिट.
मित्रांनो, तुम्हाला आजची आरतीची व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण आता पुढील एका नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.